नमस्कार, vandna Devarkar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहूया आत्मविश्वास वाढवणारे सुविचार. अशक्य हा शब्द आपल्या शब्दकोशातून काढून टाका. अशक्य हा शब्द आपल्या शब्दकोशातून काढून टाका. इच्छाशक्ती चांगली असेल तर मदत तुमच्याकडे चालून येते. इच्छाशक्ती चांगली असेल तर मदत तुमच्याकडे चालून येते. संकट टाळणं हे माणसाच्या हातात नसतं. संकट टाळणं हे माणसाच्या हातात नसतं, पण त्या संकटाचा सामना करणं नक्कीच हातात असतं. पण त्या संकटाचा सामना करणं नक्कीच हातात असतं. दुःखाची चव घेण्यापेक्षा ते पचवण्यात अधिक गोडी आहे. दुःखाची चव घेण्यापेक्षा ते पचवण्यात अधिक गोडी आहे. तुम्ही खचून जाणाऱ्यातले नाही. तुम्ही खचून जाणाऱ्यातले नाही. त्यामुळे आहे त्याला सामोरे जा आणि जिंका. त्यामुळे आहे त्याला सामोरे जा आणि जिंका. मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता. मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता. मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. मी काहीतरी चांगलं करेन हा विश्वास. मी काहीतरी चांगलं करेन हा विश्वास आणि मी काहीतरी चांगलं करेनच हा झाला आत्मविश्वास. आणि मी काहीतरी चांगलं करेनच हा झाला आत्मविश्वास. सूर्य मावळतो नवा दिवस घेऊन येण्यासाठी. सूर्य मावळतो नवा दिवस घेऊन येण्यासाठी. त्यामुळे आज जरी मनासारखे झाले नाही तरी उद्या तसे नक्कीच होईल. पैज लावायचीच असेल तर पैज लावायची असेल तर ती स्वतःसोबत लावा. हरलात तर काहीतरी नवे शिकाल आणि जिंकलात तर पुढे वाटचाल कराल. आणि जिंकलात तर पुढे वाटचाल कराल. स्मितहास्य ही एक अशी वक्ररेषा आहे. स्मितहास्य ही अशी एक वक्ररेषा आहे जी तुमच्या समस्या कमी करून तुमचा आत्मविश्वास वाढवते. ती तुमचा आत्मविश्वास वाढवते. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाट आपल्याला सापडत नाही. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाट आपल्याला सापडत नाही. ती वाट शोधणे महत्त्वाचे असते. नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणे गरजेचे आहे. नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणे गरजेचे असते.
मातीतला ओलावा जसा झाडाच्या मुळांना धरून ठेवतो, तसा तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवतो. तसा तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवतो. आत्मविश्वास असा वाढवा जो तुम्हाला प्रगती करण्यास मदत करेल. आत्मविश्वास असा वाढवा जो तुम्हाला प्रगती करण्यास मदत करेल. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे. आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायऱ्यावरून शिखरापर्यंत पोहोचवते. जी तुम्हाला पायऱ्यावरून शिखरावर पोहोचवते. शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी आत्मविश्वास हवा. शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी आत्मविश्वास हवा. तो तुम्हीच निर्माण करू शकता. तो तुम्हीच निर्माण करू शकता. अपयशाने खचू नका. अपयशाने खचू नका. त्या अपयशाला मागे टाकण्यासाठी अधिक जिद्दी व्हा. त्या अपयशाला मागे टाकण्यासाठी अधिक जिद्दी व्हा. तुमच्या आजच्या कृतीने तुमचा उद्याचा दिवस ठरत असतो. तुमच्या आजच्या कृतीने उद्याचा दिवस ठरत असतो. चांगले वागाल तर चांगलेच मिळेल. चांगले वागाल तर चांगलेच मिळेल. ज्याची सुरुवात शून्यातून होते त्याला हरण्याची भीती नसते. ज्याची सुरुवात शून्यातून होते त्याला हरण्याची भीती नसते. स्पष्टतेशिवाय आत्मविश्वास हा नेहमीच अपत्य ठरतो. स्पष्टतेशिवाय आत्मविश्वास हा नेहमीच अपत्य ठरतो. धन्यवाद.